कॉल रेकॉर्डिंग होत नाही, लोकेशन ट्रेस होत नाही, संबंधित व्यक्तीच्या CDRमध्ये रेकॉर्ड येत नाही, अशा व्हॉट्सअप कॉलवरूनच संपर्क वाढला आहे. सावध जाळ्यात पकडण्यासाठी सायबर गुन्हेगारांचीही याच Callला पसंती आहे.
Snow Music Studio.
दुसरीकडे खासगी, सरकारी अधिकारी कर्मचारी देखील समोरच्याला व्हॉट्सअपवरूनच कॉल करतात, अशी सद्यस्थिती आहे. व्हॉट्सअप कॉलवरून एखादा गुन्हा घडल्यास त्यासंबंधीची माहिती mobile कंपनीकडून देखील पोलिसांना उपलब्ध होत नाही.
Snow Music Studio.
सायबर गुन्हेगारांकडून आता समोरील व्यक्तीला फसवण्यासाठी असे कॉल केले जात आहेत. या कॉलवरून कितीही वेळ समोरील व्यक्तीला बोलता येते. ग्रुप कॉलद्वारे अनेकांशी एकाच वेळी बोलता येते. या उलट video कॉलवरून बोलताना पुरावा म्हणून स्क्रीनशॉट काढता येतो, पण व्हॉइस कॉल असल्याने व्हॉट्सअप कॉलचे रेकॉर्ड ठेवता येत नाही.
Snow Music Studio.
त्यामुळे सायबर गुन्हेगार अनेकदा समोरील व्यक्तीला सुरुवातीला व्हॉट्सअप व्हॉइस कॉलवर बोलून video call करायला सांगतात.
Snow Music Studio.
त्यानंतर त्या व्यक्तीने व्हिडिओ कॉल केल्यावर त्याचे स्क्रीनशॉट काढून ब्लॅकमेल केले जाते. नागरिकांनी सायबर गुन्हेगारांच्या अशा कॉलपासून सावध राहावे, असे आवाहन सायबर पोलिसांनी केले आहे. मोबाईलवर चॅटिंग करताना अनेक जण एकमेकांना मेसेज करतात.
Snow Music Studio.
एखादा मेसेज चुकून किंवा मुद्दामहून पाठविला असल्यास तो डिलीट केला जातो. त्यातही डिलीट व एव्हरीवन डिलीट असे पर्याय असतात. अनेक जण एव्हरीवन डिलीट करतात, पण तो Message जरी समोरील व्यक्तीला दिसला नसला तरी त्याचे रेकॉर्ड संबंधित मोबाईल कंपन्यांकडे असते.
Snow Music Studio.
अनेक गुन्ह्यात पोलीस कंपनीकडून ते चॅटिंग मागवून तपासात मदत घेतात. सरकारी कार्यालयामध्ये शासनाच्या वतीने लँडलाईन फोन उपलब्ध करून दिलेले आहेत, पण सर्रासपणे अधिकारी कर्मचारी मोबाईलवरील व्हॉट्सअप कॉलवरूनच समोरील व्यक्तींसोबत बोलतात.
Snow Music Studio.
या कॉलचे थेट रेकॉर्डिंग करता येत नाही. खाजगीतील बोलणे किंवा पैशांच्या देवाणघेवाणीसाठी अनेक जण असे कॉल करतात, ही वस्तुस्थिती आहे.
Snow Music Studio.
या कॉलचे लोकेशन स्पष्ट होत नाही. गुन्हा घडल्यास त्या व्यक्तीच्या CDRमध्ये कॉल डिटेल्स रिपोर्ट देखील याचे रेकॉर्ड येत नाही. त्यामुळे नियमित कॉलपेक्षा व्हॉट्सअप कॉल अधिकारी कर्मचाऱ्यांना सुरक्षित वाटतात. सायबर गुन्हेगारांपासून समोरील व्यक्तीला फसविण्यासाठी व्हॉट्सअप कॉलचा वापर केला जात आहे.
Snow Music Studio.
दुसरीकडे अश्लील व्हिडिओ कॉलद्वारे त्यांची बदनामी करण्याची धमकी देऊन पैसे उकळले जातात. त्यामुळे नागरिकांनी अशा कॉलपासून सावध राहावे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सायबर पोलीस सोलापूर शहरचे श्रीशैल गजा यांनी दिली आहे.
Snow Music Studio.